नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र दीपक या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांनी एक सरकारला मागणी केलेली आहे. ती मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचा चारशे बारा कोटी रुपयांचा विमा हा तात्काळ वाटप करावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा नारायण लोखंडे यांनी दिला आहे. तर त्यांनी काय माय मागणी केली आहे आणि कशी आहे, तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर शेतकरी पुत्र दीपक या यूट्यूब चॅनलवरती लाल कलरचे बटन आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन घंटी लावून ऑल या बटनावरती क्लिक करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईपोटी चारशे बारा कोटी तीस लाख रुपयांचा विमा मंजूर झालेला असून नोव्हेंबर महिना संपत आला तरी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. त्यामुळे ही रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, नसता आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांनी दिला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना दिलेल्या निवेदनात श्री लोखंडे यांनी म्हटले आहे की खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अतिवृष्टी, ढगफुटी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस, तूर, मूग व उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे नुकसान भरपाईपोटी प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी तीस लाख रुपयाचा विमा मंजूर झालेला आहे. मात्र नोव्हेंबर महिना संपत आला तरी अद्याप सदरची रक्कम संबंधित विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली नाही. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शेतकऱ्यांची कोणालाच आठवण झाली नाही, मात्र आता निवडणुका होऊन निकालही लागला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित कंपनीला बजावून तात्काळ पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचे आदेश द्यावेत. संबंधित विमा कंपनीने पीक विमा रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा न केल्यास विमा कंपनी तसेच जिल्हा प्रशासनाच्या विरोधात मोठे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण भाऊ लोखंडे यांनी दिला. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास शेतकरी पुत्र दीपक या चॅनल समोरील लाल कलरचे बटन चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बेलवर ऑल या बटनावरती क्लिक करा. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.